ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. सत्यशोधक समाज स्थापनेचा 151 व्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त सत्यशोधकांचे अंतरंग. कोठेकर गोपाळराव नागोजीराव, जन्म 28/12/1873 व 27/4/1949. कोल्हापूरकर सत्यशोधक माधवराव बागुल यांनी संपादित केलेला सत्यशोधक हिरक महोत्सव ग्रंथ 1933 आणि नागपूरकर सत्यशोधक बाबूराव तात्याजीराव भोसले संपादित वन्हाड मध्य प्रांत सत्यशोधक हिरक महोत्सव जुबली ग्रंथ 1933 या दोन्ही सत्यशोधकी ग्रंथात सत्यशोधक गोपाळराव नागोजीराव कोठेकरांचा ठळक उल्लेख आढळून येतो. यवतमाळ जिल्ह्यातील सत्यशोधकांच्या नामावलीत प्रस्तुत उल्लेख उठून दिसतो. मात्र कोठेकरांच्या सत्यशोधक आणि ब्राह्मणेतर कार्यकर्तृत्वाची फारशी सुसंगत माहिती उपलब्ध नाही. सत्यशोधक गोपाळराव कोठेकरांचा जन्म मौजे कोठा, वेणीकोठा, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ येथे 28 डिसेंबर 1873 रोजी झाला. 1885 साली कोठेकर मराठी इयत्ता पाचवी पास झाले. 1887 साली यवतमाळच्या मिडल हायस्कूलमध्ये त्यांनी पुढील शिक्षणासाठी प्रवेश घेतला. 1895 साली ते मॅट्रिक झाले. पुढे 1904 साली LLB झाले. 1905 सालापासून यवतमाळ येथे त्यांनी वकिलीचा व्यवसाय सुरू केला. दरम्यान विदर्भात होऊ घातलेल्या पाटील पटवारी विरुद्धच्या बिगारी आंदोलनात त्यांनी बिगाऱ्यांची बाजू लावून धरली. अनेक बिगाऱ्यांच्या केसेस न्यायालयात त्यांनी मोफत चालविल्या. या आंदोलनातील सहभागामुळे काही वर्ष त्यांची सरकारनं सनदही रद्द केली होती. 1922पर्यंत ते ब्राह्मणेतर पक्षात सक्रिय होते. पुढे 1936 साली त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यानंतर हयातभर ते काँग्रेस पक्षातच राहिले. या दरम्यान 1930 साली कोठेकरांनी जंगल सत्याग्रह सहभागही नोंदवला होता. इसवी सन 1911 नंतर कोठेकर अखिल भारतीय माळी शिक्षण परिषदेच्या अधिवेशनांना उपस्थित राहू लागले. माळी शिक्षण परिषदेचे अनेक वर्ष जनरल सेक्रेटरी होते. अखिल भारतीय माळी शिक्षण परिषदेचे 15वे अधिवेशन 1926 साली पुणे येथे भरले. या अधिवेशनाचे अध्यक्षपद कोठेकर यांनी भूषविले. दरम्यान विदर्भात 7 नोव्हेंबर 1916 रोजी स्थापन झालेल्या माळी परिषदेचे सचिवपद कोठेकर यांच्याकडे चालून आले. महात्मा फुले यांच्या शैक्षणिक कार्यापासून प्रेरणा घेऊन कोठेकरांनी अनेक होतकरू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्त्या दिल्या. तसेच अमरावती येथील माळी शिक्षण संस्थेला कोठेकरांनी 9 एकर 5 गुंठे जमीन दान दिली. अशा या सत्यशोधकाचं वयाच्या 76व्या वर्षी 27/4/1949 रोजी निधन झालं. संदर्भ अखिल भारतीय माळी शिक्षण परिषद कार्य, सतीश जामोदकर, ज्योतिप्रकाश, अंक 1943 1949, अमरावती. कोरबू बिबन चांद, जन्म सुमारे 1880, मृत्यू 1955.
सत्यशोधक कोरबू बिबन चांद हे मौजे कसबे तडवळे, तालुका जिल्हा उस्मानाबाद येथील सत्यशोधक असून त्यांचा जन्म सुमारे 1880 सालचा आहे असावा. प्रामुख्यानं सत्यशोधक समाजतत्वाची अंमलबजावणी करणं हे त्यांनी आपल्या जीवनाचं उद्दिष्ट मांडलं होतं. त्याचबरोबर कसबे तडवळे पंचक्रोशीत होणाऱ्या जलाशांच्या जलशांच्या खेळांना उपस्थित राहून आपल्या परीनं संरक्षण देत असत. त्यासाठी जलशांसमवेत ते भटकंती करत असत. कोरबू बिबन चांद यांनी पुढे जलसा उभा केल्याची हकीकत आहे, परंतु या बाबीला दुजोरा मिळत नाही. अशा सत्यशोधकाचे 1955 साली निधन झालं. संदर्भ सत्यशोधक ज्ञानेश्वर ढावरे, उस्मानाबाद यांच्या टिपणावरून. कोरडे मारोतरावजी पुंजाजी, जन्म 1896, मृत्यू 1953. मोतू वानखडे आणि कृष्णाजी चौधरी यांच्यानंतरच्या तरुण सत्यशोधक फळीतील कोरडे मारोतराव हे एक करंजगावकर सत्यशोधक होत. त्यांचा जन्म 1896 साली झाला. ते करंजगाव सत्यशोधक शाखेचे कार्य करत असताना अधिवेशनांना त्यांची उपस्थिती नसल्याचं चित्र दिसते. त्यांनी आपल्या मुलांना विद्याविभूषित केलं. विनायकराव नावाच्या त्यांच्या मुलानं पुढे महाराष्ट्र राज्याचे मंत्रिपदही भूषविलं. अशा कर्तृत्ववान सत्यशोधकाचं 23 जून 1953 साली वयाच्या अवघ्या 57व्या वर्षी निधन झालं. संदर्भ करंजगावातील सत्यशोधक चळवळ, सतीश जामोदकर. ShivKranti TV Dinbandhu news channel subscribe करा, लाईक करा, बातमी व्हिडिओ शेअर करा व फॉरवर्ड करा, कमेंट करा, आयकॉन बेल दाबा. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशगाथा, समाजोपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरीविषयक बातम्या.